सुंदर. हॅलो, काय छान आवाज आहे. मी सुरुवातीला सांगलं की सुरेश वाडकर, अजित कडकड यांच्या मैफिलमध्ये बसलेल्या, जोरदार टाळ्या जाऊ बुवांसाठी. आणि ते सत्य परिस्थिती आहे. माझं नाही इलाज आहे. मरते 15 दिवस खोकलो तो काय येता परत जाता येता जाता येता. तर माझं इलाज लागेल ना, खरच्यात आवाज लावतोय मला जाम त्रास होतो. वर किती पण लावू सांग, टेन्शन नाही. पण सुंदर आयोजकांच्या विनंतीला मान दिल्याबद्दल सुंदर. 15-20 मिनिटं तुम्ही आटोपतं घेतलात याबद्दल मनापासून तुमचे आभार. खरंच म्हणजे सिनियरिटी कशी असावी आज तुम्ही जिवंत उदाहरण पाहिलं. होय का? ते माईक तुमचे भारी आहेत हो, खरंच सांगतो. ते पहिले कुल्फीवाले बघा लांब लचक ते असे ते. अहो इलड इलड पण सुपीत राहूशी ना सारखी वाटतं आमका तेव्हा.
Hello, hello, hello.
Hello, हा.
Hello, hello.
अरे तुम्हाला राग नाही?
Hello.
सावेपराणी रागाचं बरोबर आहे तुमचं, मी चुकी मान्य करणारा मुलगा आहे असं नाही. आणि बुवा कधी कधी मला काय अडला तर मी बुवांना फोन करून विचारत असतो, बुवा मला हा राग जरा समजत नाही, ती ठेवण कळत नाही, बुवा मला वेळच्या वेळी सांगत असतात, मग मी विसरणारा पोरगा नाही तसं. पण साधू माणूस म्हणून माका हलकट म्हटलास, निर्लज्ज म्हटलास, खंय माझी शिल्लक होती थोडी ती शान ह्या देऊळ गावातल्या ग्रामस्थांच्या पुढ्यात घालून टाकलं. कोण ह्याचो पाठीमागची गुरु तो माका कळत नाही. माका असं कधीच माणूस हे बोलले नाही आतापर्यंत, एवढ्या बाऱ्या केल्या, माका हलकट कधी निर्लज्ज कधीच माका या माणसानं म्हटलं नाही. पण आज काय तर सोळजाई देवी माझ्यावर बसवला ना ह्या माणसाच्या, देवाक माहिती. हॅलो, हा खालचं ते बंद असलो तरी चालेल.
हॅलो.
हा बस बस. काय आज साडीचा कलर देवीचा कुठला लाल आहे? होय ना की होय ना, लाल ना? आणि हे तुमचं लाल कलर आहे, कुणी सांगणार तुमका लाल कलर आहे म्हणून तुमचं इथून? लाल आणि राणी कलर आणि चॉकलेटी कलर मधला फरक फरक कळतो तुम्हाला? हा कसला कलर आहे? लाल कलर आहे. माकाच माहित नाही, पण लाल नाही तर माका माहिती आहे. काय आहे तर ती देवी जर साड्या बदलत राहिली असती ना, तेव्हा नवरात्र 9 दिवस ज्या माऊलीनं ज्या मातेने युद्ध केलं, घनघोर युद्ध केलं, त्या.
महिषासुराचा वध केला आणि तीच जर देवी अशी त्यावेळेला साड्या बदलत राहिली असती, रंग बघत राहिली असती, थांब महिषासुरा, आज मी पिवळी साडी नेसून येते. महिषासूर थांबलो असतो, थांबलो असतो काय? थांब महिषासुरा, जरा मी हिरवी साडी नेसून येते. हाताक लागलो असतो महिषासूर. हा, तुम्ही आम्ही दिसला असता, हे केस तरी दिसले असते. काय अगदी ही माझी हलकट जी येता ना, हलकट, तुमका किती येत नाही सांगा ती, किती येत नाही सांगा, कोणाक तरी येणार नाही. जो जळकुटो माणूस आहे, ज्याका जळण होता त्या माणसाक येत नाही ती. पण तुमची टोकाबाकी मिशी ती भारी सुंदर टोकाबाकी. दुसरीकडे दोन लिंबा बांधलास ना, कामच वेगळा, म्हणजे प्रश्नच नाही. सुंदर सुंदर प्रश्न. हलकट असू दे, बोलताना हलकट बी बरोबर. आता माका सांगा, माकाच नाही असे भोवते जणांका हय असंच कोणाक नाही कोणाक. हा? त्यांनी काय करायचा, उद्या जाऊन भादरवून येऊन जाईल. अहो बुवा, हे मर्दाचं लक्षण आहे. काय अगदी साखर. अहो काय माका बोलूची हिंमत नाही, हिनी सांगा माका बोलूची हिंमत नाही. आणि खरंच सांगतोय मी, ज्या माणसाकडे भजन आहे त्या माणसाक कधीच दुखवीत नाही, बोलत नाही. आणि काय बोलणार हो, जरा काय बोललं तर रागात येतोय माणूस. एकदा चष्मा लागलो, होय तो आज काढलास चष्मा लागलो, जेव्हा सुरुवातीक चष्मा लागलो तेव्हा माका पहिलो फोन केला आणि ह्या माणसाने, बुवानी, अरे सुतारा, अरे माका म्हणता चष्मा लागलो. तर मी म्हटलं बुवा त्यात काय वाईट, चांगला ना चष्मा लागलो तो. नाही रे म्हणता, माझ्या शेजारीन माझी म्हणते मी चष्म्यामध्ये छान दिसत नाही. अरे म्हणता त्यात काय, शेजारीनच म्हणता ना छान दिसत नाही, मग काढून ठेवा. अरे म्हणता मी काढून ठेवीन, पण शिरा पडली म्हणता काढल्यावर म्हणता ती शेजारीन दिसत नाही माका म्हणता. आणि बुवा सुंदर गायन आहे हो तुमचं. गाणं गातेवेळी तुम्ही बोलता बोलता बोलून गेलात, एवढा मी भजन करतोय चांगल्या प्रकारे, पण कोण म्हणता ह्यात येत नाही. मी त्याच्यावर हसलोय, म्हणजे म्हणता ह्याचो चेहरो किती खुललो बघा. हो पैशाचं काय नाही टेन्शन, अहो त्यांच्या मनात दिला ना मनात. आता ह्या आवशींका बघा 1,500-1,500 रुपये चालू केलेले आहेत बहिणीका. हा ना बुवा, 1,500-1,500. आता तुम्ही सांगशाल की हेचो त्या 1,500-1,500 डोळं किती हा? तसं नाही, त्यांचा भाव खंबीर हा, 1,500-1,500 देव. तेव्हा बायको बिचारी माहेरात जाते विचारून जाय, ओ जाते ह्या माहेरात जरा आवशी आवसाक भेटून येते, भावाक भेटून येते. आता ते 1,500 भेटूक लागल्यापासून बस लावला की निघाली. अगो खय तुमचा काय आहे, पैसे आहेत माझ्याकडे, तुम्ही विचारणारे कोण, भाव देता, भाव खंबीर हा माझो. आता काय हा माका वाटतं हे सदरो त्याच्यापैकी जात 1,500 पैकी.
असं आहे बुवा. खरं सांगा, आई सुंदर बुवा चांगलं सांगतात भजन. आई आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, या दोघांचं मिलन म्हणजेच परमेश्वर आहे. आणि त्याच परमेश्वराचं भगवंताचं आपण नामस्मरण करण्याकरता या ठिकाणी जमलेलो आहोत. आई आणि बायकोमधला बुवा फरक हाच आहे. आई आणि बायकोमधला फरक हाच आहे की जेव्हा आम्ही लहान होतो ना, मी लहान होतोय ना, जेव्हा मी लहान होतोय तेव्हा आवशीचो हात धरून मी आईच्या मैत्रिणी यायची, त्या मैत्रिणीच्या मध्ये आम्ही बागडायचो, खेळायचो. तेव्हा माझ्या आईच्या मैत्रिणी सांगायच्या, आवशीच्या मैत्रिणी, काय गो तुझं पोरगो किती गुन्ही आहे, 2 दिवस घेऊन जात्या. माझी आऊस सांगी, जा घेऊन जा मग समजात, घेऊन जा मग समजात, नाही दुसऱ्या दिवशी आणून सोडलंस तर हवा कशा. हे आईचं प्रेम आहे. पण त्या दिवशी बायकोच्या घरी माझ्या मैत्रिणीले काय केला ना, चहा करून दिली, कॉफी, थंडा, काय मागतील ती, काय मागतील तर आणून दिला. पण त्या मैत्रिणी सुद्धा, बायकोच्या मैत्रिणींनी सुद्धा सांगितलं नाही काय ग तुझा नवरा किती छान आहे, गुणी आहे. पण त्या बाईन म्हटलं नाही 2 दिवस घेऊन जा म्हणून. हे बायको म्हटलं नाही आवशीमधलं फरक. आता हेच चेहरे बघावं बुवा. हा माझं मगाशी म्हटलं पैशासाठी खुल्लो चेहरो. अहो त्यांका बाबा दया वाटली तर देतील आणून 100-100, मी समाधानी आहे त्याच्यात. मी 500 नाही मागित, तुमकाच घ्यावा 500 रुपये. ऐकलास काय नाही हो, पैसे नाही दिलास तरी चालत, फक्त जरा टाळ्या ह्या तुम्ही वाजवताय तेच आमच्यासाठी पुरेसं आहे बाबांनो. खरंच एकदा जोरदार टाळ्या होते. काय कारण भजन म्हणजे आपला प्राण आहे. भक्ती म्हटल्यानंतर, भजन म्हटल्यानंतर आपला प्राण आहे. आणि भक्ती म्हटल्यानंतर एक बंधू लक्ष्मण ज्यानं रामचरणाचा ध्यास धरला, एक बंधू लक्ष्मण ज्यानं रामचरणाचा ध्यास धरला, एक बंधू भरत ज्यानं रामभेटीचा ध्यास धरला, आणि आमच्या देवरुख गावातील ग्रामस्थांनी फक्त आणि फक्त हरिनामाचा ध्यास धरला, फक्त आणि फक्त हरिनामाचा ध्यास धरला. लक्षात घ्या, नाहीतर आज भव्य दिव्य हा कार्यक्रम या ठिकाणी नियोजन शिस्तबद्ध नियोजन आहे. 15 ते 20 मिनिटात तुमची प्रार्थना, भजन आटपा बुवा भार. आणि वर सांगतात प्रवीण सुतार बुवा भारूड चांगलं सांगतात पांचाळ बुवांच्या पाठीमागे. खरं आहे, मला एवढं समाधान वाटतं, 100% भारूड आम्ही चांगलं सांगतो. पण एवढंच भारूड सांगण्यासारखे तुम्ही ऐकायला थांबा, 100% सांगणार, बुवांचा शब्द खाली पडायला देणार. पण एक माझं भारूड ऐकल्याशिवाय बुवानी मात्र जायचं नाही. सोळजाई देवीची शपथ आहे तुम्हाला, जायचं नाही तुम्ही. आणि बोलता बोलता बुवा एवढे बोलले की एकाने उठायचं नाही, तुम्ही आपल्या कर्मान मारा. माका सांगा ही कसली माका सांगा धमकी, त्या देवीची शपथ घातली नाही तुमका, एकाने उठायचं नाही. माका सांगा हेका झाला तर खंय जाय. तुमचे जर नियम पाळीत रावले तर ते ह्या फुगून मारत त्याच्यात एका अर्ध्यात. पण असू दे, ह्याचा काय सांगताच ना बाबा. पण खरं सांगू तुमका, चष्मा लावलास ना एवढं भारी वाटतस ना, तुमका कोण म्हणणारच नाही 40-45 वर्षाचे माणूस. म्हणजे अजून बघा मेंटेन म्हणजे बॉडी मेंटेनन्स कसं ठेवायचं ते गोठणकर बुवांकडून शिकावं. तुकतुकीत कांती आहे का, आहे का नाही? बघा लगेच तुम्ही टाकता म्हटलं, बाकी काय नाही. आणि माझ्या भजनात ओंकार दुकंडे माझ्या भजनात चकवी वाजायला होते. होय, खरंच ओंकार, मी बुवा तुमची चूक काढत नाही, मी चूक काढणारा मोठा नाही, पण मायबाप रसिकजन जाणकार आहेत. माझ्या बाजूला बसलेले पवार बुवा सुद्धा जाणकार आहेत, माऊली जाणकार आहेत. आपण कोण नाही. माझं भजन केव्हा? आपण मेल्यानंतर जे पाठीमागे 12व्या 13व्या आपला भजन करतो त्या माझा भजन, आपला भजन नाही. बरोबर की चूक मंडळी? बरोबर ना? पट्टा की नाही पटणार, माका माहिती अंगात लावून घेणारच नाही तुम्ही, फक्त माझी चुका काढीत राहा. आपला भजन, माझा भजन केव्हा? मी मेल्यानंतर 12व्या 13व्या होता भजन. हे माझा नाही, परमेश्वराचं नामस्मरण करतोय आपण, लक्षात घ्या. हा लिहून घ्या, not in this point. Okay let follow फॉक, follow फॉक पडला भॉक. बाकी सुंदर, कारण भजनामध्ये हेच सांगितलं होतं की संस्कृती, आदर आणि हे नामस्मरण चिरकाल टिकणार आहे बाबा. म्हणून जे डोळ्याने दिसतंय हे सगळं नाशिवंत आहे, एक ना एक दिवस तरी त्याचा नाश होणार आहे, पण जे शेवटपर्यंत टिकणार आहे ते फक्त आणि फक्त भजन आहे. आणि खरंच सुंदर प्रकारे बुवानी भजन केलं आहे. बुवा तुम्ही जेव्हा गात होतात ना, म्हणजे प्रामाणिकपणे सांगतो, सरस्वतीला स्मरून सांगतो, मी निंदा करत नाही तुमची. तुम्ही आज माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहात, वरिष्ठ आहात, सिनियरिटी आहे तुमच्याकडे. आणि आज माझ्या गुरुजींबरोबर कित्येक बाऱ्या झाल्यात बुवांच्या, एवढ्या सुंदर प्रकारे बाऱ्या होतात अजित मुळम बुवा आणि सुशील गोठणकर बुवा, म्हणजे जुगलबंदी होते कधी कधी. आज आमच्याबरोबर आम्हाला म्हणजे संधी मिळते त्यांच्याबरोबर भजन करण्याची, हे आमचं फार मोठं भाग्य आहे, परम भाग्य आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून बुवा तुम्हाला मी वाईट काय बोलणार नाही. हा ओके, इकडे बघा. आणि मगाशी काय केलं, I love you. मी बाकी कोणाक नाही, माझ्या बायकोशिवाय बाकी कोणाक मी I love you. आई वडील बायको, म्हणजे तुमका आता म्हणून उपयोग काय आहे? तुम्ही माझी इज्जत काढता, इज्जत काढणाऱ्या माणसाक I love you म्हणून उपयोग हा? हा मागाशी म्हटलं वाईट वाटू नये म्हणून, पण ह्या असं काय करतास ना तर आता ह्या वयात शोभत नाही. कारण बघा भक्ती कशी असावी, ज्यानं बापाच्या आज्ञेवरून आईचं मुंडकं उडवणारा तो प्रभू परशुराम, ज्यानं आई वडील किती श्रेष्ठ आहेत बघा. आज या ठिकाणी तुम्ही जमलात, कुठल्या ना कुठल्या रूपाने तुम्ही माता भगिनी या ठिकाणी जमलात, आई वडील तुम्ही आमच्यासाठी परमेश्वरात, जनता जनार्दनात, ज्यानं बापाच्या आज्ञेवरून बापाची आज्ञा शीर्षावंत मानली, क्षणाचाही विलंब न करता ज्यानं बापाच्या आज्ञेवर आईचं मुंडकं उडवणारा तो प्रभू परशुराम, आणि ज्यानं आईच्या आज्ञेवरून साधं बापाला सुद्धा घरात घुसायला दिलं नाही तो पार्वतीचा बाळक गणेश, लक्षात घ्या. म्हणून आई वडील हे श्रेष्ठ आहेत आणि आई वडिलांच्या चरणाशी जो नतमस्तक झाला या जगामध्ये त्याला काहीच कमी पडणार नाही, लक्षात घ्या. म्हणून आई वडील हे श्रेष्ठ. आज भजन पूजन कीर्तन नामस्मरण करतोय कोणामुळे हो?
आज हे अंगणातली तुळस, देवळावरचे कळस, मंदिरामधले हे देव कोणामुळे दिसत आहेत? फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. लक्षात घ्या, आज ताटमानाने भजन पूजन कीर्तन करतोय ते फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. आणि जर सूर्यनारायण जर उगवले नसते ना तर हा आकाशातला रंगच समजला नसता. आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले नसते तर हा हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. बुवा छत्रपती शिवाजी महाराज, लक्षात घ्या, बायकोच्या स्वप्नांचा, बायकोच्या सांगण्यावरून ताजमहाल बांधणारे अनेक झाले, बायकोच्या सुखासाठी ताजमहाल बांधणारे अनेक झाले, पण आईच्या स्वप्नांचं हिंदवी स्वराज्य निर्माण करणारे फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजच झाले. आहे का नाही? आणि म्हणूनच आज ही जनता जनार्दन जे थांबलेत ना, काहीतरी चांगलं ऐकण्यासाठी थांबले. माझी हलकट, तो निर्लज्जा, तो नालायक, हा 100% मी बुवा नालायक आहे, निर्लज्ज आहे 100%. पण लक्षात घ्या, नालायक असलेला माणूस काही करू शकतो, कधीही दगड मारू शकतो, कधीही कोणाचा टाळका फोडू शकता, काही बोलू शकता. तेव्हा मात्र राग मानू नका. तुम्ही माका निर्लज्ज म्हटलात, वाईट वाटलं, खरंच सांगतोय. युट्यूबवाले तुमका हात जोडून विनंती आहे, त्यांनी माका निर्लज्ज म्हटलं तेवढं फक्त कट करून टाका, कारण माझे एक सिंधुदुर्गातलं रत्न आहे ते, आणि त्यांच्या मुखातून हा शब्द येणंही चुकीचं आहे. बघा किती हसतात आणखी वर तुम्ही. बरं, हसणं पण एक एवढा गोड आहे ना, जाऊ दे, जास्त बोलण्यात काय अर्थ नाही. एकदा माझ्या साऊंडवाल्या दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ दे. सुंदर साऊंड ऑपरेटिंग कसं असावं ते या माऊलींकडून शिकावं. दादा तुम्हाला सलाम करतोय की आई सोळजाई आई तुम्हाला उदंड आयुष्य देऊ देत, तुमच्या धंद्या कार्यामध्ये भरभराटी देऊ देत, अशी त्या आईच्या चरणी प्रार्थना करतोय. कारण हे नवरात्रीतले नऊ रंग आहेत, आपण नऊ रंग पाहतोय. बुवानी सांगितल्या प्रकारे आजकालची फॅशनच आहे, कलियुग आहे आणि कलियुगामध्ये काय होईल सांगू शकत नाही. पण नवरात्रीचे नऊ रंग आपण पाहतो, शिमग्यामध्ये, शिमग्याच्या सणामध्ये आपण अनेक रंग पाहतो, पण ज्या रंगाने आपलं आयुष्य सुंदर होतं ना तो फक्त आणि फक्त पांडुरंग, लक्षात घ्या. आणि तो फक्त भजनामध्ये उभा असला पाहिजे. आणि म्हणून निस्वार्थीपणाने जी केलेली भक्ती आहे ती 100% परमेश्वराजवळ पोचते. स्वार्थ ठेवून तो पैसे दे, तो बक्षीस दे, देणार 100% देणार, थांबणार नाही, पण कधीच मागणार नाही, लक्षात घ्या. आ आ रूप पाहता लोचनी तृप्त झाले हो साजनी, झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी तृप्त झाले हो साजनी, तृप्त झाले हो साजनी. साजनी. ओ साजनी. ओ बरवा. ओ बहुत बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत बहुत आ, आ, या सुखा या सुखा या सुखा कारणे देव भेडावला, या सुखा कारणे देव भेडावला, वैकुंठ सोडून चरणी राहिला.
रसजनी गाहिला रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी. सकळ मंगल निधी, सकळ मंगल निधी, श्री विठ्ठलाचे नामागी, श्री विठ्ठलाचे नामागी, श्री विठ्ठलाचे नामागी. आ सानी ध म म रे ग म ग म ग म रे रे ग. आ आ